नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
घाटनांद्रे तिसंगी जवळ गावातील एका तरुणाचा डोक्यात दगड घालून संपविले. घाटनांद्रे ते तिसंगी या रस्त्यावर घाटनांद्रे गावातील सुनील विलास शिंदे, वय 28, राहणार घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या तरुणाचा डोक्यात दगड घालून अतिशय निर्घृणपणे त्याला संपवल्याची घटना घडली आहे. घाटनांद्रे ते तिसंगी या रस्त्यावर तिसंगी गावापासून काही अंतरावर सुनील शिंदे याचा रस्त्याच्या कडेला आतील बाजूस मृतदेह आढळून आला आहे. रस्त्याच्या कडेला सुनील शिंदे याची मोटरसायकल मिळून आली आहे. सुनील शिंदे यांच्या मृतदेह शेजारी डोक्यात घातलेला दगड पोलिसांना मिळून आलेला असून सुनील शिंदे या तरुणाचा डोक्यात दगड घालून खून झालेला असून चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे यांच्यासह पोलीस पथक पोहोचलेले असून घटनास्थळाचा पोलीस पंचनामा
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.